विधान परिषदेच्या उपसभापती शिवसेना नेत्या डॉ.नीलमताई गोऱ्हे, शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी व लाडक्या बहिणीशी संवाद हा कार्यक्रम शासकीय विश्रामगृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद पाटील बोंढारकर, आमदार बाबुराव कोहळीकर यांच्यासह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, महिला मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक वनमाला राठोड, गीता पुरोहित, अर्पणा नेरलकर, शीतल भांगे पाटील यांच्यासह अनेक जण या कार्यक्रमाला उपस्थित होते.
चला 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 पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र महिला विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय आदरणीय सर्व विचार मंच आहे. तत्पूर्वी आपण हिंदू हृदय सम्राट वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे
जय भवानी.
ईश्वराला ही प्रार्थना करून आपण या ठिकाणी सर्व गीताताई पुरोहित, लोहा कंदार, वनमालाताई राठोड.
आणि आपल्या सगळ्या इथे नांदेडच्या लाडक्या नीलमताई गोऱ्हे यांचं मी सर्वप्रथम नांदेडमध्ये स्वागत करते. आमदार आपण विधान परिषदेवर पाठवलेले आहेत आणि याचं फक्त आणि फक्त एकमेव कारण म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे भाईंचं काम आणि त्यांनी सगळ्या लाडक्या बहिणींना दिलेला आराम. आपल्याला माहिती आहे, माझं स्वतःच सुद्धा नवऱ्याच्या बचतीतून पैसे काढायचे म्हणजे कधीतरी भाजीला 20 रुपये मागायचे, 10 रुपये बाजूला ठेवायचे, कुठेतरी साखरपत्तीच्या डब्यात ठेवायचे. त्या लेकींच्या पाठीशी भक्कम तुमचा सपोर्ट राहायला पाहिजे, एवढी एक अपेक्षा आहे, एवढी एकच मागणी आहे. आणि बालाजी कल्याणकर साहेबांसारखंच आम्ही सुद्धा आमच्या प्रभागामध्ये आमचे कामं चालू असतात. तर त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की तुम्ही सगळ्या तुमच्या ताकदीने आमच्या मागे ताकद लावाल आणि नांदेडमध्ये जे काही आपल्याला विकासाची गंगा अजून पुढे न्यायची आहे, कारण विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया आपल्याला पुढे न्यायची असेल तर संस्कार, समर्पण आणि संस्कृती याचा त्रिवेणी संगम म्हणजे नीलमताई आहेत आणि त्या आपल्या पाठीशी फक्त लक्ष्मीताई सुद्धा होत्या इथे, लक्ष्मीताईंचे सुद्धा की कुणाला वळून पाहायची गरज नाही. नांदेड उत्तरचे आमचे लाडके भाऊ, लाडके आमदार सन्माननीय बालाजीराव साहेबांनी एवढे नांदेड उत्तरसाठी कामं केलेले आहेत. त्याचा रिझल्ट आज दिसणार नाही, पण येत्या 10 वर्षात आपल्याला त्याचा रिझल्ट दिसणार आहे. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब, आम्हा सर्वांचे लाडके भाऊ माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना पण माझा बाणाचा जय महाराष्ट्र. आज आपल्या नांदेड नगरीमध्ये आपल्याला संवाद करण्यासाठी उपसभापती, आमच्या महाराष्ट्राच्या उपसभापती आणि आम्हा सर्वांच्या लाडक्या बहीण नीलमताई गोऱ्हे हे आपल्याला मार्गदर्शन तर केल्या, काही योजनेच्या माहिती पण सांगितल्या. आणि नांदेड दक्षिणचे जिल्हा प्रमुख आनंद भाऊ बोंढारकर, हदगाव हिमायतनगरचे जिल्हा प्रमुख बाबूराव कदम कोहळीकर, हो आमदार, नांदेड आमदार बालाजी भाऊ कल्याणकर आणि आमच्या ताई संध्याताई, संपर्क प्रमुख निरहरे ताई, मांडुळकर ताई, या सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आणि आपण सर्व वेळातला वेळ काढून आल्या इथे आम्हाला मार्गदर्शन केले. आम्ही सर्व सर्व महिला आघाडीतर्फे तुमचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि महिला बचत गटांना एकत्रितपणे छोटंसं मॉल किंवा दुकान बांधण्यासाठी म्हणून त्याचा उपयोग करता येईल. तुम्हाला असं वाटतं की महानगरपालिकेची जागा नाहीये, तर शेजारच्याच असणाऱ्या एखाद्या गावातली आपली ग्रामपंचायत असेल तिथे सुद्धा लागून आपल्याला त्याचं बांधणी करता येऊ शकेल, हे मला मुद्दामून आज सांगायचंय. आजच्या या बैठकीला आपण सगळेजणी आलात. बरेचसे शंका होती, प्रश्न होती की कशासाठी हा कार्यक्रम आहे, पण याच्यात एक प्रश्न आहे की एकनाथ शिंदे साहेबांकडून तुमची काय अपेक्षा आहे? तर तुमची जी अपेक्षा असेल ती तुम्ही त्याच्यात लिहिली तर ती आम्ही सुद्धा साहेबांच्या पर्यंत पोहोचवू, की जेणेकरून साहेब तर सारखे येतात, नांदेडला येतात, तुमच्याही कार्यक्रमासाठी आले होते, प्रत्येक ठिकाणी साहेबांचं लक्ष असतं. तर इथे काम करत असताना वयोवृद्ध सुद्धा ज्या महिला आहेत त्यांच्यासाठीच्या ज्या योजना आहेत किंवा इतर योजना आहेत त्या सगळ्या तुमच्या महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही 2-2 हजार महिलांचा एक गट व्हॉट्सअपचा असा करायचा आहे आणि त्याच्यावर काय माहिती पाठवणार आम्ही ती तुम्हाला त्याचं प्रसारण करता येईल. आता कालच मला आणि पुरुष यांची आपल्याला रचना ताबडतोब करणं आवश्यक आहे, हे मला आज तुमच्याशी महत्वाचं अजून एक बोलायचं होतं. याचं कारण असं की आपण खूप काम केलं, खूप ठिकाणी लाडक्या बहिणी जोडल्या गेल्या. मला आता कल्याणकरांनी सांगितलं की काही 1.5-2 कोटी महिला, 1.5-2 लाख महिला आहेत, पण माझा अंदाज असा आहे की अजून जास्त असतील.
तुमच्या मतदारसंघात तेवढे. तर आपण दोन योजना त्या दृष्टिकोनातून हातात घेतोय की ज्याचा लाडक्या बहिणींनाही फायदा होईल आणि तुम्हाला तुमच्या भागात महिलांना सुद्धा फायदा कसा करून देता येईल. आपल्याला कल्पना आहे की 2023 पासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून एक योजना सुरू झालेली आहे. तिथे काय आहेत का आपले दवाखाने सुरू झाले? चालू आहे. मग या बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि महानगरपालिकेची आणि जिल्हा परिषदेच्या क्षेत्रातली हॉस्पिटल्स या ठिकाणी आपल्याला प्रत्येक महिलेची आरोग्य तपासणी करायची. तिच्या अंगात रक्त कमी आहे का, कॅल्शियम कमी, त्या मेळाव्यामध्ये आपण सर्वजणी उपस्थित झाला. त्याचबरोबर अगदी थोड्या काळामध्ये, अल्प काळामध्ये हे संयोजन झालेलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मराठवाडा विभागाचे सचिव श्री अशोक पटवर्धन, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार बाबुराव कोहळीकर, आमदार आनंद बोंढारकर, हे तिघही आपले त्रिमूर्ती आणि हेमंत पाटील आलेले नाहीयेत, पण मला असं वाटतं ते पण याच्यामध्ये आपलं त्यांचं सहकार्य असतं. संपर्क प्रमुख लक्ष्मी नरहिरे तसं संयोजन केलं त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. आणि माननीय एकनाथजी शिंदे आपले मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी काही आमची मध्ये चर्चा झाली, त्यावेळेस दोन तीनदा अधिवेशन काळामध्येच साहेब बोलले की लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांच्यामुळे आपल्याला विजय मिळाला, परंतु त्यांना आता काय वाटतंय, त्यांच्या काय अडीअडचणी आहेत, त्यांना अजून कुठल्या योजनांचा फायदा पाहिजे, तर त्या काम करताना अजून काय करता येऊ शकेल याच्यासाठी म्हणून तुम्ही दौरा करा आणि त्यानुसार आपल्याला त्यातून माहिती घेऊन पुढे जाता येऊ शकेल. तर मला आज असं विचारायचं की पदाधिकारी तर तुम्ही आहातच, पण ज्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपयाप्रमाणे मिळत आहे त्या लाभधारक जे आलेले आहेत त्यांनी हात वर करा जरा, मला कळेल किती जणी लाभधारक आहेत. हात वर तसाच ठेवा जरा, एक मिनिट फोटो काढते तुमचा, त्यामुळे चेहरा हसतमुख ठेवा. तर तुमच्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करते, आभार मानते. एक लाडकी बहीण आहे त्यामुळे ते हात वर करते आमच्यावर आलेली जी आहे ती. तर या सर्व भगिनींना एक मनामध्ये काहीतरी दुजाभाव किंवा काहीतरी गैरसमज पसरवण्याचा काही लोकांचा हात खाली करा हा प्रयत्न चाललेला असतो की ही योजना बंद होणार आहे किंवा त्याच्यात काही अडचणी होणार आहेत, हळूहळू करून त्रास देणार आहे. तर मला तुम्हाला सांगायचं की जोपर्यंत महायुती आहे, जोपर्यंत भगवा ध्वज आहे, जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद एकनाथ शिंदेजी आणि आपल्या सर्वांसोबत आहे, तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना कोणीही बंद करू शकणार नाही, हे मला या ठिकाणी सगळ्यात प्रथम सांगावं वाटतं.
त्यामुळे आज घरी गेल्यावरती ज्या लाडक्या बहिणी आलेल्या नाहीयेत किंवा सगळ्यांना येणं इथे शक्य नव्हतं, अगदी थोड्या काळामध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे, तर सगळ्यांना आपण एक आत्मविश्वास द्यायचा आहे, विश्वास द्यायचा आहे की कुठल्याही परिस्थितीत ही योजना बंद होणार नाहीये, कारण ही योजना महिलांच्या आत्मविश्वासाची योजना आहे. ही महिला जी आहे ती महिलांच्या सक्षमीकरणाची योजना आहे. काही आपले विरोधक जे आहेत ते याला भीक म्हणतायत, कोणी लाच म्हणतायत, कोणी वेगळ्या पद्धतीची रिश्वत म्हणतायत, परंतु बहिणीला भाऊ कधी लाच देतो का? आपली लाडकी जी बहीण असते तिला कोणीतरी मुद्दामून लाचार करण्यासाठी कोणी मदत करत असतो का? म्हणजे बहीण भावाचं नातं जे आहे त्याच्याच बद्दल गैरसमज करण्याचा कार्यक्रम हा विरोधकांचा चाललेला आहे. आणि म्हणून आज मला इथे दुसरं गोष्ट सांगायची आहे की काही जण असं म्हणतायत की 2100 रुपये कधी देणार, तर त्यांना मी सांगू इच्छिते की हे 1500 रुपये सुद्धा तुम्ही कधी साहेबांकडे मागितले होते का, सरकारकडे मागितले होते का? नाही. मनात सुद्धा आलं नसेल की सरकार आपल्याला कधीतरी पैसे देईल म्हणून. मग हे जसं सरकारने तुमच्या मनात ओळखून दिलं आणि जसं ते गाणं एक मराठीमधलं भाऊ बहिणीच्या प्रेमाबद्दलचं की भरजरी पदर दिला पाडून द्रौपदीचा बंधू शोभे नारायण, तशा पद्धतीने आपले एकनाथ शिंदे आपल्या समोर बरोबर कायम उभे राहिलेले आहेत. तर ज्या योग्य वेळ होईल, ज्याला त्यांना असं वाटेल की बाबा आपण तेवढं करू शकतो, त्यावेळेला नक्की आपल्याला 2100 रुपये सुद्धा मिळतील योग्य वेळेला. याच्याबद्दल सुद्धा आपण मनामध्ये खात्री बाळगा हे मला इथे सांगावं असं वाटतं. आज तुमच्याकडे आज सूत्रसंचालक जे आहेत आपल्या, नाव काय? दीपाताई थोरवे उपजिल्हा प्रमुख, या एक चांगले सूत्रसंचालक आहेत. कागद पाठ न करता बरंचसं बोलतात, बरोबर, त्यांचंही कौतुक करूया आपण सगळेजण. बसा बसा बसा. तर आज मला तुम्हाला 2-3 कामं सांगायची आहेत, त्याच्यासाठी बोलावलं आणि ती साधी कामं आहेत. तुम्ही एक सांगितलं तरी बोलत असताना प्रास्ताविकामध्ये की आता आम्हाला संधी मिळायची वेळ. हे खरं आहे की महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण आहेच. जवळजवळ 94 साली हे आरक्षण आलं, त्यावेळेला आधी 33% आरक्षण होतं, त्याच्यानंतर ते 50% आरक्षण आलं. आरक्षण म्हणजे काय, आपण ट्रेनमध्ये जात असतो ना आपली सीट रिझर्व्ह असते, तशी आता राजकारणामध्ये महिलांची एक जागा ठरली की बाबा ह्या ह्या मतदारसंघामध्ये लॉटरी काढणार आणि त्या मतदारसंघांमध्ये स्त्रियाच उभ्या राहतील. मग त्या स्त्रियांच्या मध्ये सुद्धा वेगवेगळी आरक्षण आहेत. एससीचं म्हणजे अनुसूचित जातींच्या महिलांसाठी आरक्षण आहे, एसटीच्या म्हणजे विमुक्त जमातीच्या महिलांसाठी वेगळं आरक्षण आहे, आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा या दोन्हीमध्ये ओबीसी महिलांसाठी सुद्धा आरक्षण आहे. त्यामुळे 4 प्रकारची आरक्षणं आपल्याला, 3 प्रकारची आरक्षण आणि एक सर्वसाधारण जागा. तर आपल्याला महानगरपालिका नांदेडची आणि नांदेड जिल्हा परिषद या दोन्हीमध्ये आतापर्यंत आपली मी इथे मराठवाड्यात प्रॅक्टिस केलेली डॉक्टर म्हणून, त्यामुळे मला माहिती आहे की थोडंसं ब्लड बघितलं रक्त की बायका म्हणतात अगं बया मला कसं तरी होतंय, सकाळपासून चक्कर येते, मी इतकं रक्त पाहिलं, एवढं रक्त घेतलं. तर त्याच्यामुळे अगदी थोड्याशा रक्त तपासणीमधून आपल्याला औषधं मोफत देण्याच्यासाठी सूचना आपण प्रशासनाला जिल्ह्याच्या देतोय. आणि तुम्ही आमदार सगळे तिघे जण आहात, चांगली गोष्ट आहे, कारण मराठवाडा स्तरावरती आणि महाराष्ट्रामध्ये आपले जे आरोग्यमंत्री आहेत प्रकाश आबिटकर, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही पाहिजे तेवढी शिबिरं घ्या, त्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांवर आणि हॉस्पिटलमध्ये महिलांची तपासणी मोफत होईल आणि त्या बऱ्या होईपर्यंत त्यांना औषधं देखील मोफत मिळणार आहे. तर मी तुम्हाला प्रत्येकीला काय सांगणार आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत मतदारसंघातल्या किंवा मतदारसंघाबाहेरच्या, त्या प्रत्येकीवरती तुम्ही 5 महिलांची जबाबदारी घ्या. म्हणजे काही तुम्हाला काही त्यांना ने-आण करायची नाही, तुमच्या आसपासच्या ज्या मैत्रिणी आहेत तुमच्या, त्यांनाच सांगायचंय की तू पण माझ्याबरोबर रक्त तपासायला चल, जेणेकरून एक साधारणपणे 5 ते 6 लाख बहिणी समजा असतील आपल्या याच्यामध्ये नांदेडमध्ये, तर त्याच्या पाचपट म्हणजे 30 लाख महिलांपर्यंत शिवसेना महिला आघाडीच्या वतीने ही आरोग्य तपासणी आपल्याला करायचा हेतू ठेवायचा आहे. आणि त्या सगळ्या जणींना औषधं देण्याच्यासाठी काही अडचण आली तर तिघ जण तर आमदार आहेतच, अशोक पटवर्धन आहेत, या दोघी जणी आहेत, पण नाहीतर तुम्ही आम्हाला आधी तारखा कळवा की आमची शिबिरं या या तालुक्यामध्ये या या तारखांना आहेत, त्याप्रमाणे त्या शिबिरामध्ये ती व्यवस्था करण्याची जबाबदारी आमची राहील आणि आम्ही तशा आरोग्य विभागाला सूचना देऊ. मला तर माहिती आहे की नांदेडमध्ये ज्या प्रकारचं काम शिवसेनेचं आहे त्याच्यामध्ये एकदा आपण ही भूमिका घेतल्यावर प्रशासनाकडून नक्की सहकार्य मिळेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःला सुद्धा रक्त तपासून औषधं घ्यायला लागली तर त्याला घाबरण्याचं किंवा कंटाळण्याचं कारण नाहीये, कारण त्याच्यामुळेच तुमची तब्येत अनेक वर्षासाठी चांगली राहणार आहे. तसंच कॅन्सरची तपासणी सुद्धा त्या शिबिरांमध्ये करायची आहे आणि म्हणून तुम्ही तिघी जिल्हा प्रमुख आणि आमदार आणि जिल्हा प्रमुख पुरुष वर्गातले त्या सगळ्यांनी मिळून एक कमिटी करून एक सिव्हिल सर्जन बरोबर आराखडा करा आणि तो आम्हालाही पाठवा, जेणेकरून आम्ही प्रकाश आबिटकरांशी बोलून सिव्हिल सर्जन यांच्याशी बोलून तो पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरं, योगेश कदम आपले जे गृहराज्यमंत्री आहेत आणि महसूल राज्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आता समाधान शिबिर म्हणजे काय, तर कुणाला सातबाराचा उतारा पाहिजे असतो, कुणाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे असतो, कुणाला शाळेमध्ये जाणाऱ्या मुला मुलींच्यासाठी म्हणून दाखले काय पाहिजे असतात, तर त्याच्यासाठी आधी नोंदणी करायची. तुमच्यापैकी तालुका प्रमुख आले आहेत का कोणी? तालुका प्रमुखांनी हात वर करा जरा. तर ठीक आहे, तिघी जणी आल्यात, बाकीच्या नाही. तर तालुका प्रमुखांचं काम असं आहे की ज्या महिलांना जी कागदपत्र पाहिजेत त्याची नोंदणी करायची आणि तसं आपण तिथल्या तहसीलदारांना पत्र द्यायचं, त्याची एक प्रत तुम्ही जिल्हा प्रमुखांना द्या आणि आम्हाला पण पाठवा. त्यानुसार 8 ते 10 दिवसामध्ये तिथे सरकारच्या खर्चाने शिबिराचं आयोजन होतं आणि त्या शिबिरामध्ये सगळं मोफत प्रत्येक कागदपत्र त्याच्या त्या दिवशी त्या महिलांना मिळते. तुम्ही असं समाधान शिबिर एखादं घेतलंय का किंवा तुम्हाला अनुभव आलाय का त्याचा?
मग आता तसं करून बघा. एक पहिलं मॉडेल शिबिर घ्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना कार्यपद्धती कळेल आणि त्यानुसार जी जी कागदपत्र घ्यायची आहे ते प्रत्येक सर्कलला आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आपले आमदार आहेत तिथे तर घ्याच, पण जिथे आमदार नाही आहेत तिथे तुम्ही स्वतःच लोकप्रतिनिधी आहात असं म्हणून जर का 500-1000 महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवली आणि तशी समाधान शिबिरं घेतली तर त्याचाही मंडपाचा खर्च आणि सगळं अधिकारी येण्या जाण्याचा खर्च हा सगळं सरकार करतं. त्याच्यामध्ये तुम्हाला काही खर्चाचा प्रश्न नाहीये. तुम्हाला एवढंच करायचं की तुम्हाला तिथे जाऊन तुमची कागदपत्र मिळवण्यासाठी जायचं आहे. तर ही समाधान शिबिर सुद्धा जून जुलै महिन्यात आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या फक्त 1,500 रुपये मिळाले आणि विषय संपला असं ते नाहीये. हळूहळू तुमच्या भागामधले लोक तुम्हाला ओळखायला लागतील की लाडक्या बहिणीकडे आम्ही गेलो की आमचा प्रश्न सुटेल, लाडक्या बहिणीकडे गेलो तर आम्हाला ती तहसीलदारांकडे नेईल. आणि सोमवारी लोकशाही दिवस आहे या परवाच्या, तर त्या लोकशाही दिवशी महिलांसाठी पण एक तास राखीव ठेवा असं आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगतोय, जेणेकरून काही वेळेला काय होतं स्त्रियांना भेटीची वेळ मिळत नाही, तर तालुक्याला किंवा जिल्ह्याला तुमचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्हाला घेऊन जाता येतील या दृष्टिकोनातून हा मेळावा घेतलेला आहे. आज जे आम्ही पत्रक तुम्हाला दिलेलं आहे, फॉर्म भरायला दिलेला आहे, तर तो फॉर्म व्हॉट्सअपवरून तुम्हाला सुद्धा पाठवण्यात येईल, तर तो तुम्ही भरून पाठवायचा आहे. त्याच्यात आम्ही जे प्रश्न विचारलेले त्याच्यात विचारले की तुम्हाला अजून काही कर्ज पाहिजे का. नुकतंच सरकारने जाहीर केलेलं आहे की तुम्हाला कर्ज मिळू शकतं आवश्यकता असली तर, पण तुम्हाला कर्ज नाहीये, तुम्ही पैसे जमवले असतील तर त्याच्यातून सुद्धा तुम्हाला काही मदत करता येईल. माझी तर इथे अशी इच्छा आहे की हे तिघही जण आमदार आहेत, मी स्वतः विधान परिषदेचे आमदार आहे, हेमंत पाटील विधान परिषदेचे आमदार आहेत, तर आम्ही कुठे निधी द्यायचा याचा आमच्यावरती कुठलंही काही बंधन नाही आहे. आणि आपण शिंदे साहेबांशी जर का बोललो.